रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात मुंबई तसेच हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 6 जानेवारी 2026चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात मुंबई येथून. मुंबई येथे 99 कांदा गाड्यांची आवक आज आलेली होती. सफेद कांदे 2000 रुपयापासून जास्तीत जास्त 3000 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकले. तर जुने कांदे गोळा साईज 1800 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत काही लॉट विकले. सुपर कांदे 1500 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. एक नंबर प्रतीचे कांदे 1200 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नंबर 2 प्रतीचे कांदे 900 रुपयापासून 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा गोल्टी 400 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत विकली. चोपडा गोळा 400 ते 700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर चोपडा गिला 200 ते 300 रुपये क्विंटलपर्यंत, म्हणजे चोपडा ओला कांदा हा मुंबई येथे जुना कांदा विकला. तर नवीन कांदा सुकलेला मोठा साईज 1900 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. एक नंबर प्रतीचा कांदा 1600 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नंबर 2 प्रतीचा कांदा 1300 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सुकलेला गोल्टा 900 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सुकलेले गोल्टी 500 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकलेली आहे. तर इकडे हैदराबाद येथे 72 कांदा गाड्यांची आवक झाली होती. महाराष्ट्रातील एक्स्ट्रा फुल बिग साईज कांदे नवीन काही लॉट 2500 ते 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. डबल पत्ती मुक्कल साईज कांदे 2000 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम सुपर कांदे 1500 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. जोड कांदा 500 ते 700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा 1200 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टे 800 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकलेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.